मंडळी, बाहेरच्या कचोऱ्या आणून कित्येक वेळेस खाल्ले असतील, परंतु घरात बिना मैद्याच्या गव्हाच्या पिठापासून बनलेल्या मटर कचोरी आज आपण बनवतोय, एकदम खुसखुशीत आणि लज्जतदार चविष्ट अशा. चला तर आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम तर ना अशी ही कचोरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरवेगार असे मटार. आता कसाही उन्हाळा जरी सुरू झाला तरीही कुठेतरी भेटतातच ह्या शेंगा. सो घेऊन या वाटाण्याच्या शेंगा मस्तपैकी सोलून ना असं गरम पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये मटार टाकून घ्यायचे, त्यामध्ये टाकायचे एक चमचाभर साखर आणि अर्धा चमचा मीठ आणि चांगल्या प्रकारे ना याला आपल्याला उकडू घ्यायचे. आता जोपर्यंत हे उकडून होत आहेत तोपर्यंत आपण त्या कचोरीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी आपण येथे घेतोय 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची आहे, 5 ते 6 आपण मिरे घेतलेत, एक चमचावर बडीशोप घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. येथे मी कचोरी बनवणार आहे असं समजताच माझा मुलगा साईडला येऊन बसला आहे आणि मी जे जे साहित्य टाकते ते त्याला टाकायचं आहे, मी करणार आहे अशा अर्थाने तो त्याचं त्याचं चालू आहे. सो सर्वप्रथम तर आम्ही एक मोठा कप असा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश करून टाकला आहे. त्याचबरोबर 2 चमचे रवा आपण त्यामध्ये टाकला आहे, चवीनुसार मीठ आपण त्यामध्ये टाकूयात आणि साधारण 2 चमचे इतकं तेल आपण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या सगळ्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते चांगल्या प्रकारे आपल्या पिठाला लागावं अशा पद्धतीने आणि एक चांगला असा मुटका तयार व्हावा जेव्हा आपण पीठ हातामध्ये मूठ धरतो त्यावेळेस. आता इथे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला चपात्याचा जसा उंडा मळतो किंवा चपात्याच्या पिठाची जी थिकनेस कन्सिस्टन्सी असते सेम त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळायचं आहे. जास्त सैल करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. जसं चपात्यासाठी पीठ मळतो सेम तसं मळायचं आहे, जेणेकरून जर घट्ट पीठ झालं तर आपली कचोरी ही फुटते आणि जो मधला सगळा मसाला आहे तो तेलामध्ये मिसळला जातो आणि मग ते कचोरी बनण्याऐवजी दुसरंच काहीतरी बनून बसतं आणि तेल ही खराब होऊन जातं. सो त्यासाठी एकदम चपात्यासारखं पीठ मळायचं. आता इथे आपले मटार उकडून झालेले आहेत, त्यांना एका चाळणीमध्ये काढून घेतले आणि मसालासुद्धा वाटून झालेला आहे. पॅनमध्ये आपण हा सगळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि अगदी 1 मिनिट चांगलं असं आपल्याला तेलामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता 1 मिनिटानंतर चांगला मसाला भाजला आहे. आता त्यामध्ये आपण मटार टाकून घेऊयात. मटार चांगले शिजलेले आहेत, सो त्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा धनेपूड घेतले, 1 चमचा आपण गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. सो या सगळ्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून मॅशरच्या मदतीने आपण त्याला मॅश करून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला एक जाडसर असं फिरवून जरी घेतलं तरीही चालेल. बघू शकता येथे आपला हा मॅशरनी चांगल्या प्रकारे मॅश होत आहे आणि आपला हा मसाला बनवून तयार आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते, ज्यामध्ये आपण काजू बारीक कट करून आणि त्याचबरोबर थोडेसे मनुके आहेत तेही आपण त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि हा आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचे ना छोटे छोटे असे बॉल आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हा मसाला थोडासा थंड होऊ देऊन आपण बॉल बनवायला सुरुवात केलेली आहे. जास्त मोठे नाही किंवा जास्त बारीक नाही, एकदम मीडियम असे आपण बॉल बनवून घेतलेले आहेत. साधारण एवढ्या याचे 7 बॉल असे बनवून तयार होतात. बॉल बनवून तयार झालेले आहेत आणि सांगायचं राहून गेलं की पीठ हे साधारण अर्धा तास आपल्याला भिजू द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर मसाला आणि पीठही चांगलं आपलं बनवायला रेडी होतं. आता एक वेळेस त्याला चांगलं मळून घेऊयात आणि बघू शकता अशा प्रकारे आपल्याला त्याचे उंडे हे तोडून घ्यायचे आहेत आणि बॉल बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता आता एक छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि जसं आपण पुरणपोळीसारखं बनवतो सेम त्याप्रमाणे जसा उंडा फिरवतो त्याप्रमाणे तो फिरवायचा आहे. मधल्या बाजूनी थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये बॉल भरून एकदम चांगल्या प्रकारे जे आहेत त्याचे सगळी काटं एकमेकांना जोडून एक चांगल्या प्रकारे ते बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सुटणार नाहीत. जर घट्ट पीठ झालं तर ते चांगले असे चिटकले जाणार नाहीत आणि तेलात गेल्याबरोबर मग ते सुटतात आणि सगळा मसाला बाहेर येतो. एका पंजाच्या मदतीने चांगल्या प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि असे सगळे आपले हा कचोरी बनवून घ्यायचे आहेत. तेल येथे गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कचोरी सोडून घेऊयात. तेल अजिबात जास्त गरम नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये की आपण कचोरी त्यामध्ये टाकलेली आहे तरीसुद्धा ती डायरेक्ट तळायला सुरुवात झालेली नाही, हलक्या बुडबुड्या साईडनी येत आहेत. असंच आपल्याला तेल गरम पाहिजे. जर आपण एकदम कडक तेलामध्ये त्या तळायला सोडल्या तर त्यामुळे काय होतं की वरचं आवरण जे आहे तेच तळलं जातं, आतमधून ती कच्ची राहते, व्यवस्थित फुगली जात नाही. जर चांगल्या कमी हीटच्या तेलामध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे त्याला तळलं तर एकदम चांगल्या प्रकारे खुसखुशीत होतात आणि टम्म अशा फुगल्यासारख्या होतात. सो तशाच पद्धतीने तुम्हीही कचोरी बनवून बघा, अजिबात चुकणार नाहीत. फक्त एवढंसं ध्यान आपल्याला ठेवायचं आहे. आणि बघू शकता कचोऱ्या चांगल्या अशा फुगायला सुरुवात झालेली आहे. एकदम चांगल्या प्रकारे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत आणि गरमागरम आहेत. चटणीसोबत एखाद्या सॉससोबत आपण याचा आस्वाद घेऊ शकता. मी तुम्हाला तोडून दाखवते. वरच्या बाजूने एकदम खुसखुशीत अशा आपल्या ह्या कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि विश्वास बसणार नाही की आपण या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. मसालासुद्धा एकदम चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, अजिबात कुठेच काहीच कमी नाही. सो नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मंडळी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.